नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका जाहीर झाल्यात आणि अर्ज भरण्याची तारीखही ठरली आहे. जर तुम्हाला उमेदवारी दाखल करायची असेल तर ही माहिती नीट ऐका. सर्वात आधी राज्य निवडणूक आयोगाच्या Mahasecelec dot in या वेबसाईटवर जा. तिथं Candidate Registration वर क्लिक करा आणि आपलं नाव, मोबाईल नंबर आणि माहिती भरून रजिस्ट्रेशन पूर्ण करा. यानंतर अप्लाय नॉमिनेशन या पर्यायावर जाऊन ऑनलाईन अर्ज भरा. एकाच प्रभागातून तुम्ही जास्तीत जास्त चार अर्ज भरू शकता. अर्ज भरून झाल्यावर त्याची प्रिंट काढा आणि ती निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे प्रत्यक्ष जमा करा. अर्ज भरण्याची तारीख दहा ते अठरा नोव्हेंबर आणि अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख पंचवीस नोव्हेंबर आहे, एवढं लक्षात घ्या. बस इतकंच. घर बसल्या अर्ज प्रक्रिया पूर्ण. म्हणून वेळ वाया घालवू नका. वेबसाईटला भेट द्या आणि अर्ज भरून टाका. अशाच महत्त्वाच्या निवडणूक अपडेटसाठी त्याचं काय महाराष्ट्रला फॉलो आणि यूट्यूबवर सबस्क्राईब करायला विसरू नका.